आणि मुस्लिम समाजाला अशा प्रकारे तुम्ही बोलून मारून तर टाकू शकत नाही, देशाबाहेर नाही नेऊ शकत, पण या गोष्टीचं आम्ही समर्थन करत नाही. त्यांची ही विचारधारा त्यांना लखलाभ.
राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari आपल्यासोबत आहेत. सर, आज सत्ताधारी पक्षातील आणखी एका आमदाराचा व्हिडिओ समोर आलेला आहे. संजय शिरसाट यांचा बेडरूममधला एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यांच्या बेडरूममध्ये पैशांनी भरलेली एक बॅग खरं तर पाहायला मिळत आहे. याच वरून आता सध्या राजकारण पेटलेलं आहे. तुम्ही काय सांगाल?
मी हा व्हिडिओ बघितलेला नाही आणि तो व्हिडिओ त्यांच्याच रूममधला आहे का हे सुद्धा शहानिशा झाली पाहिजे.
हे त्यांनी स्वतः मान्य केलं.
<clears throat> मान्य केलंय. जर त्यांनी स्वतः मान्य केलं असेल तर मग आता ते पैसा नेमका कसला, कोण्या व्यवहाराचा आहे याबाबत इन्व्हेस्टिगेशन होईल. पण आता असं असतं की साधारणपणे एखाद्या म्हणजे याचं नेमकं कारण काय, जर त्यांनी मान्य केलं तुम्ही म्हणताय, मी बघितलं नाही, ते पण मी बघितलं नाही, त्यांच्या बेडरूममधलं असेल तर ते स्वतः उत्तर देतील, ते सक्षम आहेत उत्तर द्यायला की तो पैसा कुठून आला, काय आला, हे स्वतः शिरसाट साहेब सांगतील.
पण विषय असा आहे की अधिवेशन काळामध्ये सातत्याने सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून, मंत्र्यांकडून अशा पद्धतीचे व्हिडिओ समोर येत आहेत. एकतर संजय गायकवाड त्यांचा मारहाणीचा व्हिडिओ आला, आज त्यांच्यावरती अदखलपात्र असा गुन्हा दाखल झालेला आहे. दुसऱ्या बाजूला संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ समोर येतोय. सत्ताधारी पक्षातील आमदारांचं नेमकं काय चाललंय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि असं आहे, संजय शिरसाट सॉरी संजय गायकवाड यांनी जी मारहाण केली त्या मारहाणीचं समर्थन नाहीच, पण त्यांनी ज्या प्रकाराकरता मारहाण केली तो चुकीचाच आहे ना. तुम्ही त्यांच्यावर एनसी दाखल करताय किंवा दखलपात्र गुन्हा दाखल झालाय त्यांच्यावर, ठीक आहे, कायद्यानुसार एखाद्या आमदारांनी एखाद्या सुरक्षा रक्षकाला मारलं, त्यांनी तक्रार दिली, गुन्हा दाखल झाला, हा एक भाग झाला. दुसरा भाग त्याचा एक बाजू तुम्ही ही पण बघा ना की एखाद्या उपहारगृहामध्ये अशा प्रकारचं शिळं निकृष्ट दर्जाचं, जिथं उंदीर फिरतात, जिथं घुशी आहेत, जिथं अस्वच्छता आहे, ती लोक, ती महाराष्ट्राच्या बाहेरची लोक असं जर जहरी अन्न खाऊ घालत असतील तर एखाद्या आमदाराचा उद्रेक होणं साहजिक आहे. त्यांनी कानफडात दिली असेल तर मग त्यात वाईट वाटण्याचं काही कारण नाही. दुसरीकडे तुम्ही संजय गायकवाडांवर टीका करताय, पण ही व्यक्ती तीच आहे की ज्या व्यक्तीने शेतकऱ्याच्या खांद्याला बैल म्हणजे स्वतः शेतकऱ्यांनी जुंतून म्हणजे जुंपल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता लातूर जिल्ह्यामधला, तर अवजारे दाखवून एक जोळी घेऊन सुद्धा गेले. म्हणजे जी व्यक्ती समाजहिताचं काम करत असते, जी व्यक्ती लोकातून निवडून येत असेल, ती व्यक्ती अशा प्रकारे तुम्ही त्याला अन्न खाऊ घातल्यानंतर ती रिॲक्शन साहजिक होतं. आता संजय शिरसाट, मी मारहाणीचं समर्थन करत नाही, पण ज्या कामाकरता ती मारहाण झाली किंवा जे चुकीचा हॉटेलवाला वागला त्याला त्याच भाषेत उत्तर देणं हे समयसंमत होतं.
तुम्ही मारहाणीचं तुम्ही समर्थन करता?
कुठलाही आमदार असता तर त्याने हेच केलं असतं.
दुसऱ्या बाजूला Nitesh Rane यांचं पुन्हा एकदा
शिरसाटांचं एक उत्तर राहिलं. संजय शिरसाटांनी च्या व्हिडिओच्या बाबतीत तुम्ही विचारताय, त्यांच्या रूममध्ये जर तो व्हिडिओ असेल आणि त्यांनी जो मान्य केला असेल की त्यांच्या रूममधला आहे तर त्यांनी प्रामाणिकपणे हे मान्य केलं, पण तो नेमका काय आहे व्हिडिओ, कसा तो पैसा आला याची सुद्धा शहानिशा करणं सरकार म्हणून सरकारचं काम आहे आणि ते सरकार करेल.
दुसरा एक विषय असा होता की Nitesh Rane यांचं पुन्हा एकदा एक वादग्रस्त स्टेटमेंट समोर आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईचा जो डीएनए आहे तो हिंदूचा डीएनए, आताच्या काळामध्ये हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये भगवेच बसणार आणि जर जे मुस्लिम लोक आहेत ज्यांना मराठीचा पुळका आहे त्यांनी आपली जी अजान आहे ती सुद्धा आता मराठीत देणं सुरू करावं.
असं आहे की <clears throat> नेहमी एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, हे सर्वोच्च सभागृह आहे, म्हणजे विधिमंडळ हे सर्वात श्रेष्ठ मंडळ आहे. या मंडळात एखाद्या मंत्रिपदावर असणाऱ्या व्यक्तींकडून असं वक्तव्य येणं हे कोणीही त्याचं समर्थन करत नाही. राणेजी वारंवार असं वक्तव्य का करतात? ते प्रसिद्धीमध्ये राहण्यासाठी करतात की पक्षाला फायदा होईल म्हणून करतात? आणि असं बोलल्यानं, कोण्या धर्माविरुद्ध बोलल्यानं, कोण्या धर्माच्या श्रद्धेविषयी, आता तुमच्या बाजूला प्रियंबल आहे, त्या दर्जाची व संधीची समानता हा शब्द आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला, त्यामुळे हिरवा साप, डीएनए कट्टर हिंदुत्वाचा, अशा प्रकारचं वक्तव्य एखाद्या मंत्र्याला शोभनीय नाही. अशा प्रकारे कोण्या धर्माबद्दल त्यांनी बोलू नये, पण ते वारंवार का बोलतात याच्या मागे नेमकं काय कारण आहे हे त्यांनाच विचारलं पाहिजे. पण आम्ही महायुती म्हणून जरी एकत्र असलो पण अशा विचारसरणीचं आम्ही समर्थन करत नाही.
तुम्ही असं म्हणता की वारंवार त्यांच्याकडून अशी विधानं होतात, तुम्ही सत्ताधारी पक्षामधील आहात आणि तुम्ही अनेकदा या संदर्भातली नाराजी बोलून दाखवलेली आहे, आपल्या पक्षाच्या विविध नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे, मात्र ही विधानं थांबलेली नाहीयेत, ही विधानं सुरूच आहेत.
<clears throat> अशी विधानं का केल्या जात आहेत आणि अशी विधानं केल्यानंतर सुद्धा निवडणुकीत तुम्हाला आपल्याला यश भेटत असेल हा समज जर असेल तर हा चुकीचा आहे. शेवटी या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन बांधवांचा तर किती मोठा मोर्चा आझाद मैदानाला होता. मला पण त्या मोर्चाला जायचं होतं, पण आज 33 क्रमांकाचं विधेयक येणार होतं, त्या विधेयकावर एकमतानं ते संमत करण्याकरता आम्हाला थांबायला सांगितलं होतं, आम्ही थांबलो होतो, म्हणून मला तिकडे जाता आला नाही. सर्व धर्मियांना इथं राहण्याचा अधिकार आहे, पण असं विधान करून ज्या हिंदुत्वाचा आपण अशा पद्धतीने हिंदुत्व हिंदुत्व कडवं हिंदुत्व म्हणतो, प्रबोधनकार ठाकरेचं एखादं हिंदुत्वाचं पुस्तक त्यांनी वाचावं. काय आहे नेमकं हिंदुत्व? भगवान गोपालकृष्णाचं हिंदुत्व काय होतं? छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व काय होतं? आणि मुस्लिम समाजाला अशा प्रकारे तुम्ही बोलून मारून तर टाकू शकत नाही, देशाबाहेर नाही नेऊ शकत, पण या गोष्टीचं आम्ही समर्थन करत नाही. त्यांची ही विचारधारा त्यांना लखलाभ, पण अशा प्रकारे कोणीही अशा पद्धतीची भाषा ही मी एक शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आणि पुरोगामी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सदस्य या नात्यानं या बाबतीत निषेध व्यक्त करतो.
Nitesh Rane यांची वारंवार होणारी वक्तव्य आणि ह्या संदर्भामध्ये इतरांची होणारी खरं तर आपण बघतो अडचण, ह्या सगळी परिस्थिती नेहमीची जरी असली तरी सुद्धा Amol Mitkari यांनी आपल्याशी बोलताना Nitesh Rane यांच्या वक्तव्याचा निषेध केल्याचं पाहायला मिळत आहे.